मुख्यमंत्र्यांनी जाऊन तिथं दावोसमध्ये जाऊन दारू बनवणाऱ्या विदेशी कंपन्यांना, ज्याचं नाव होतं हेनिकेन, या कंपनीसोबत 750 कोटी रुपयाचा करार केला. AB in बी या दुसऱ्या बियर उत्पादक कंपनीसोबत 1500 कोटी रुपयाचा करार केला. तर मला आता असं वाटतं, महाराष्ट्राला दारू राष्ट्र करायचा मुख्यमंत्र्यांचा प्रयत्न आहे का? ह्या दोन्ही कंपन्यांची नावं मी वाचली. हे बियर बनवणाऱ्या कंपनी आहेत, दारू निर्माण करणाऱ्या कंपन्या आहेत. या माध्यमातून तसेच सरकारचं धोरणच आहे. आता मागेल त्याला लायसन्स, हे राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवारांनी सांगितलं की मागेल त्याला आता आम्ही दारूची लायसन्स देऊ, अशा पद्धतीचं धोरण आपल्याला करावं लागेल. अशा पद्धतीचं त्यांनी थोड्याच दिवसा पहिले जाहीर केलं. का महाराष्ट्राला आता दारू राष्ट्र तयार करायचा सरकारचा विचार आहे का? याची पण भूमिका आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री फडणवीसांनी जाहीर करावं, ही आमची भूमिका राहणार आहे.